नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? मी फॉरेस्ट गार्ड प्रियांका, वनवृत्त चंद्रपूर, आपले सर्वांचे फॉरेस्ट गार्ड प्रियांका या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. तर मी यासाठी व्हिडिओ बनवत आहे की एक आनंदाची बातमी आहे. सर्वजण असे विचारत आहे की मॅडम भरती कधी येणार किंवा मग मॅडम भरती येणार आहे की नाही यावर्षी. तर तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी आनंदाची बाब आहे ही गोष्ट की पाच तारखेला एक लेटर येऊन पडलं. प्रत्येक वनवृत्तासाठी एक लेटर गेलं आहे. आता सध्या गडचिरोली आणि पुणे वनवृत्तात लेटर दिलं आहे गेलं आहे, मी ते तुम्हाला दाखवते. तर ते लेटर असं आहे मित्रांनो की प्रत्येक वनवृत्तातून रिक्त जागांसाठी मागणीपत्र द्या असं सांगितलं आहे आणि ते तात्काळपणे द्यायला सांगितलं आहे. म्हणजे तुमचे सगळे कामं बाजूला ठेवा आणि जे रिक्त जागा आहेत त्याबद्दलचे मागणीपत्र द्या, म्हणजे ज्या जागांचे मागणीपत्र द्या असं प्रत्येक वनवृत्ताला पत्र गेलेलं आहे. त्यामुळे येत्या आठ दहा दिवसात किंवा पंधरा दिवसातच मागणीपत्र देणं त्यांना बंधनकारक आहे. तर ही आपल्यासाठी एकदम आनंदाची आणि चांगली बाब आहे. म्हणजे म्हणजे आपल्यासाठी तर चांगलीच गोष्ट आहे की आपलं जे करिअर आहे, आपले वय, कोण असं म्हणते की माझं वय निघून चाललं आहे, आम्हाला वय वाढून मिळेल का, किंवा मग दोन हजार पंचवीस एंडला माझं वय कंप्लीट होते, बत्तीस क्रॉस होते, किंवा कोणाचं ओपन असेल तर अठ्ठावीस क्रॉस होतं आहे, तर मग आम्हाला याचा फायदा होईल का, ॲड येईलच की नाही येईल, सर्वजण टेन्शनमध्ये होते. आणि अभ्यास किंवा ग्राउंड म्हणा कुठंतरी इतका उत्साह नव्हता मिळत. पण मी असं सांगत आहे, मी पहिल्यापासूनच सांगत आहे तुम्हाला की ग्राउंड करा आणि याची पण तयारी, अभ्यासाची तयारी छान करा मित्रांनो. भरती खरोखरच येणार आहे. भरती एक दिवशी येऊन पडेल, पण नंतर जे जेव्हा वेळ मिळणार नाही त्यावेळेस तुम्हाला माझी आठवण नक्कीच येईल की मॅडम सांगत होते, आम्ही ऐकलं नाही. तर माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही सर्वांनी ग्राउंड आणि अभ्यास चांगला करा. भरती ही शंभर नाही, दोनशे नाही, एक हजार टक्के येणार आहे दोन हजार पंचवीसची. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा की असं नाही. एम पी एस सीची भरती तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, कुणी एम पी एस सी पण करत असेल तर त्यांना माहीत आहे भरती येऊन जाते एक वर्ष, त्याचे प्रोसेस दोन दोन वर्ष पण होत नाही, तीन तीन वर्ष पण होत नाही. पण फॉरेस्ट गार्डचं असं नाही आहे. भरती आल्यानंतर दोन ते तीन महिन्यात तुम्हाला कालावधीत पूर्ण तुमची प्रोसेस होऊन जाते. वेळ मिळेल की नाही हे सांगता नाही येणार ग्राउंडसाठी. त्याच्यामुळे तुम्ही आजपासूनच हा व्हिडिओ जेव्हा पाहिल ना तेव्हापासूनच ग्राउंडची तयारी छान जोरदार करा. संध्याकाळी एक तास ग्राउंड करा किंवा सकाळी एक तास ग्राउंड करा आणि अभ्यास परिपूर्णपणे करा. यानंतर मी तुम्हाला तो जो व्हिडिओ बनवेल तो ग्राउंडची तयारी कशी करायची किंवा तो बनवला आहे तो व्हिडिओ सर्वांनी पहा मित्रांनो. पण किती सेकंदात पळाल्यानंतर किंवा किती सेकंदाला किती मार्कांची कटिंग राहते फॉरेस्ट गार्डला, की ग्राउंड करा ग्राउंड करा मी इतकं जीव तोडून का सांगते, त्या व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला समजेल. तो व्हिडिओ मी लवकरच कळेल क म्हणजे बनवेल. त्याआधी तुम्हाला मी हे मागणीपत्र दाखवते, म्हणजे एक लेटर दाखवते, हे पहा आणि तुम्हाला विश्वास ठेवायचा तर ठेवा, ज्याला विश्वास ठेवायचा तो तयारी करा, ज्याला नाही ठेवायचा तो ज्याची त्याची मर्जी, शेवटी मी काहीच नाही करू शकत. तुम्हाला जर खरंच नोकरी पाहिजे असेल, तुम्हाला बेरोजगारी हा तुमच्यावरचा थप्पा जर काढायचा असेल तर तुम्हाला ग्राउंड आणि अभ्यासातला लागलंच पाहिजे मित्रांनो. कोणत्या अफवांवर विश्वास ठेवू नका, कुणाकडून मिसगाईड होऊ नका. हा चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, म्हणजे आपले मित्रही आपल्याबरोबर जोडले जातील.
तर मी तुम्हाला ते पुढचं पत्र दाखवते, ते पहा आणि त्यानंतर तुम्ही ठरवा की तुम्हाला काय करायचं आहे ते. हे पहा मित्रांनो, हे आहे ते पत्र. मुख्य वनसंरक्षक प्रादेशिक गडचिरोली यांचे कार्यालय, ह्या कार्यालयाला दिलेलं आहे. हे पत्र गेलेलं प पुण्यावरून. तर हे थेट विषय पहा मित्रांनो, विषय आहे सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीस वनरक्षक संदर्भात दिलेला आहे. आणि यात त्यांनी सरळ सरळ दिलं आहे की याचा जो संदर्भ आहे हे अप्पर प्रधान मुख्य वनसंरक्षक नागपूर यांच्या कार्यालयाकडून हे पत्र प्राप्त झालं आहे. त्यांनी असं सांगितलं की गडचिरोली वनवृत्तात येत असलेल्या सर्व प्रमुख विभाग आहेत, त्या विभागाच्या स्तरावर हे ठेवलं जात आहे की वनरक्षक संवर्गाची बिंदू नामावली तुम्ही परिपूर्णरित्या तयार करून पाठवून द्या की जेणेकरून रिक्त जागा किती आहेत त्या समजल्या जातील. परंतु यांना त्यांनी कोणत्याही कार्यालयाकडून पाठवले नव्हते, म्हणजे त्यांनी त्यांना आधी अगोदर सांगितले होते की तुम्ही हे पाठवा म्हणून, पण आज तागायत कोणत्याच विभागाने वनरक्षक संवर्गातील बिंदू नामावली प्रमाणित करण्याची जबाबदारी किंवा कार्यवाही केल्याचे दिसून आले नाही. म्हणून त्यांनी हे बाकीचे सर्व कामं पाठीमागं ठेवा आणि संदर्भ यांचा दोन जो आहे, जो नागपूरवरून पत्र आले त्यानुसार सरळ सेवा भरती प्रक्रिया दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने वनसंव वनरक्षक संवर्गाचे मागणीपत्र पाठवण्याबाबत सूचना प्राप्त झाल्यात. मग ह्या सूचना म्हणजे असं की तुमच्या विभागात किती जागा रिक्त आहेत त्या तुम्ही तात्काळपणे पाठवा. कारण इथं पहा मेलवर तात्काळ हा शब्द आहे, तात्काळच पाठवायचे. आता इथं हलगर्जीपणा करून चालणार नाही. पाच तारखेला पत्र आलेलं आहे. हे असंच पत्र मित्रांनो, असंच पत्र पुणे विभागाला आलं आहे, चंद्रपूर विभागाला आलं आहे, प्रत्येक सर्कलला हे पत्र येऊन पोहोचलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला तयारी करायची किंवा नाही करायची हे तुम्हीच ठरवा. तर एवढंच बोलते मी. आणि तुम्हाला कोणत्या विषयात व्हिडिओ पाहिजे असेल तर सांगा, मी तो व्हिडिओ बनवते. आणि राहता राहिला प्रश्न, आता मी ग्राउंडसाठी कोणत्या मार्काला किती मार्काला कितीची कटिंग आहे तो एक व्हिडिओ बनवते, तर तो तुम्ही पहा, जेणेकरून तुम्हाला ग्राउंड करण्यास अजून मदत होईल. एवढंच बोलते आणि थांबते मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.